समेस्ता गोयकारांक आज रामनवमीच्या खूप शुभेच्छा रामजन्म हो पु दे वडा उत्साहात मनयता त्या धर्तीचे गोयात सुद्धा प्रत्येक गावागावातल्या ज्या जाग्याचे राम मंदिर असा हनुमान मंदिर असा किंवा इतर मंदिरं असतात त्या ठिकाणी सुद्धा राम रामजन्म वडा उत्साहात मनयता गोयकार म्हणजे प्रभू रामचंद्राशी जे वर्षापासून ज्या मंदिरात आम्ही आज घटनातले ते देडशी वर्षात जुने मंदिर इतिहास पळयात की स्वतंत्रपूर्ण काळापासून रामजन्म तितक्यात मोठ्या उत्साहात मिळवी असे गोयकार असा आयच्या रामजन्मच्या दिसा हा सगळ्या जणांना रामजन्मच्या शुभेच्छा असताना गोयात रामराज्य आसात ते आनिकू बी सुराज्य जाचे हाच्या खातीर आमचा सुदोदित प्रयत्न असतो लोकांक रामराज्याची प्री सु सुदोदित येऊची हा खातीर गोमंतकांनी म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिली असा आशीर्वाद भारतीय पार्टी जनता पार्टीचे दरचं इतक्या की बाकी सेम सर राम मंदिर एक धाकटे असा वडले एक बांधपचे विचार बी या राम मंदिरा गोयात खूप वडील